नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी मित्रांनो, आपण आज टरबुजाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. या प्लॉटमध्ये टरबुजाची लागवड झालेली आहे आणि टरबूज हे सिमोन्स कंपनीचं बाहू नावाची व्हेरायटी इथं लागवड झालेली आहे. जवळपास 1.75 एकर जवळपास क्षेत्र आहे आणि इथं 10 पॅकेट बाहूची लागवड झालेली आहे, 10 पॅकेट. आणि 12 डिसेंबर 2024ला याची लागवड झालेली आहे आणि आज 24 तारीख आहे शेतकरी मित्रांनो. तर जवळपास या 12 दिवसामध्ये चांगल्या प्रमाणात याची उगवण झालेली आहे. ते सुद्धा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि आता आजचा विषय आपला आहे की तुमच्या आपल्या शेताचं उतार पाहून, चढ पाहून ड्रिपचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, त्याच्या संदर्भात आजचा आपला व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेत जर सखोल असेल, तळ हातासारखं असेल तर त्याच्यामध्ये आपण दोन पार्ट केले पाहिजे. एक तर मधा जर लांबीला जास्त असेल तर मधामध्ये पाईपलाईन टाकून एक वरती आणि एक खाली अशा प्रकारचं तिथं एक कॉक लावून पाणी सोडलं पाहिजे नळ्यामधनं. आणि दुसरं असं आहे की एका बाजूला जर चढ असेल आणि दुसऱ्या बाजूला जर उतार असेल तर जर तुम्ही त्या पद्धतीनं मधात जर पाईप टाकले असेल ड्रीपचे आणि त्याला त्या नळ्याच्या माध्यमातून जसं पाणी वर जाते आणि खाली जातं, जसं उताराच्या दिशेने पाणी लवकर जातं आणि चढाच्या दिशेनं पाणी हे लवकर जात नाही. म्हणून बऱ्याच ठिकाणी जे आपले मल्चिंगवर जे छिद्र पाडलेले राहतात आणि त्याच्यामध्ये जे बी लावतो आपण ते पूर्ण ते बेड जो ओला होत नाही आणि तिथलं बी बरंच उगवत नाही. तर त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर मी तुम्हाला तर प्रत्यक्ष त्याचं प्रमाण दाखवतो सुद्धा. शेतकरी मित्रांनो, हे बघा, हे मधातनं पाईप टाकलेले आहेत ड्रीपचे आणि जो जो वरती भाग आहे जो सरळ दिसून राहिला तो तिकडे चढ आहे आणि या भागामध्ये इकडे उतार आहे शेतकरी मित्रांनो. तर काय होते, बऱ्याच ठिकाणी उताराच्या दिशेने पाणी हे चांगल्या प्रमाणात जातं आणि जो आता हा वरती चढ आहे, हा या चढावरती काय होतं, मधापर्यंत या बेडचा जो लांबी आहे त्याच्या मधापर्यंत पाणी चांगलं जातं आणि त्याच्यासमोर जो तो बांध दिसतो त्या बांधावरती त्या बांधापर्यंत पाणी हे कमी प्रमाणात पोहोचतं. आणि त्याचं उत्तम उदाहरण असं आहे की जे पूर्ण आता हे बघा, हे हे निघालेलं आहे, हे निघालेलं आहे, हे निघालेलं आहे, हे निघालेलं आहे, हे निघालेलं आहे. म्हणजे इथं ओल ही बऱ्या प्रमाणात आहे या दिशेला. आणि वरती जसं जसं आपण जाऊ तसं तसं ओलीचं प्रमाण हे कमी होत राहतं आणि बऱ्याच ठिकाणी तुम्हाला न उगवलेलं बियाणं दिसेल आणि बियाणं बऱ्याच ठिकाणी तसंच आहे. हे बघा, आता हे उगवलेलं आहे आणि हे जे टोपण आता हे बी फुगलेलं आहे आणि हे उगवणार आहे. हे सुद्धा बघा, हे सुद्धा याचं कोंब आलेलं आहे. आणि हे बघा, इथं पाणी पोचलं, इथं उगवलं आहे, इथं उगवलं आहे आणि इथंसुद्धा बी आता फुगलेलं आहे, इथंसुद्धा उगवलेलं आहे आणि काही इथंसुद्धा उगवलेलं आहे. आणि हे बघा, इथं कोरडी माती आहे, पूर्ण कोरडी माती आहे. इथं बी उगवलं नाही. तर याचं हे कारण असं आहे की आपण आपल्या शेताचं जे काही मॅनेजमेंट आपण करतो आहोत त्या शेताला वरतून जर पाईप टाकले असते ड्रीपचे तर एक तिथून पाणी निघालं असतं समोरून आणि खाली पाणी आलं असतं आणि जो खाली पाईप टाकलेला आहे त्याचं खाली पाणी गेलं असतं. म्हणजे असे हे खालचं जे पाईपलाईन आहे ती पुन्हा एक वरती टाकायला पाहिजे होती. म्हणजे काय होत होतं, वरती जे न उगवायचं कारण आहे म्हणजे जिथं पाणी मिळालं नाही तिथं बी तसंच आहे. तर ते बी तसं न राहता तिथं जर ओली जागा झाली असती तर त्याला ते सुद्धा या बियासोबत निघालं असतं. तर हे छोटीशी गोष्ट आहे परंतु ही खूप महत्त्वाची आहे. म्हणून प्रत्येक शेतकऱ्यांनी हे लक्ष ठेवा की आपल्या शेताचा उतार चढ हे पाहूनच आपण ड्रीपचं लाईन, ड्रीपचे पाईप ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित टाका. म्हणजे काय होईल, हे सगळं केल्यानंतर आता आपल्याला ह्याचा उठाठेव करायचा म्हणल्यानंतर खूप खर्चिक बी आहे आणि त्रासदायक आहे. तर हे होऊ नये याच्यासाठी आपण सुरुवातीलाच आपल्या शेताचा पुरेपूर्ण अभ्यास करून त्याची ड्रीप लाईन कुठं टाकायला पाहिजे, ड्रीपचे पाईप कुठं वरती टाकायचे, खाली टाकायचे, मधात टाकायचे, याचा पुरेपूर्ण अभ्यास करा आणि त्यानंतरच आपण ह्या साऱ्या गोष्टी करा. म्हणजे मल्चिंग टाकणं आहे, ड्रीप लाईन टाकणं आहे, मल्चिंग टाकणं आहे, त्यानंतर जर बी लागवड झाल्यानंतर जर असे जर अडचणी येत असतील तर ह्या खूप त्रासदायक आहे आणि खर्चिक बाब आहे. आता एवढा मोठा आपण खर्च केल्यानंतर ह्या साऱ्या गोष्टीचा आता पुन्हा जर आपलं कुठं कुठं बी उगवत नसेल, पाणी पोहोचत नसेल तर ह्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या नाहीत, कारण की आपण एवढा खर्च करतो आणि ह्या गोष्टी झाल्यानंतर तिथं त्रासदायक होतात. तर शेतकरी बंधूंनो, सांगायचा उद्देश हेच आहे की सर्वप्रथम आपण आपल्या शेताचा अभ्यास करा, त्याचा जे शेत आपलं आहे, उतार असेल, चढ असेल, ह्या साऱ्या गोष्टी विचार करूनच ड्रीप लाईन पाईपचे टाका.
आणि त्यानंतरच हे सगळ्या गोष्टी लागवड वगैरे ह्या सर्व गोष्टी करा. म्हणजे विनाकारण खर्चामध्ये पडू नका. आता या शेतकऱ्याला थोडंसं आता हे त्रासदायक आहे. आता पुन्हा वरून लाईन पाईप टाकणं, ते याला जोडणं, खालचे पुन्हा वेगळं करणं, म्हणजे कॉक वगैरे साऱ्या गोष्टी, ह्या साऱ्या गोष्टी आता यांना करावं लागणार आहेत. कारण की आज जर केल्या नाही तर उद्या जसं जसं आता हिवाळा आहे, आता थोडंसं पाण्याचं प्रमाण कमी लागतं आहे आणि ठीक आहे सध्या, पण तो समोर <clears throat> समोर काही दिवसानंतर ऊन तापणार आहे तर पाण्याचं प्रमाण हे जास्तच लागणार आहे. तर त्या पद्धतीनं नियोजन आपण करायला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, टरबूज बियाणं, खरबूज बियाणं हे व्यवस्थित ज्या चांगल्या व्हरायटी आहेत त्याच लागवड करा आणि शक्यतो बी लावा. बी हे स्वस्तात पडतं आणि बी जर रोप आणलं तर रोप आपल्याला महागा पडतं आणि रोपाचा कॉस्ट, रोपाचा खर्च आणि बियाण्याचा खर्च याच्यामध्ये जवळपास डबलचा खर्च आहे. आणि थोडंसं ज्या शेतकऱ्यांना रोपं आणायचे आहेत त्यांनी थोडंसं आपली आर्थिक परिस्थिती पाहून रोपंही घेऊ शकता, रोपंही चांगले आहेत. आणि जर तिथं खर्चाचं आपल्याला बचत करायची असेल तर आपण बियाणंसुद्धा घेऊ शकता शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, सबस्क्राईब केलं पाहिजे. सबस्क्राईबमुळे कसं होतं, थोडंसं मोटिवेशन मला मिळेल तुमच्या माध्यमातून. तुम्ही जे माझे व्हिडिओ बघता त्याच्याबद्दल मला मोटिवेशन मिळतं आणि सर्वात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी माझे व्हिडिओ शेअर करत जा. शेतकरी मित्रांनो, आपण टरबूज, खरबूज जे काही वेलवर्गीय पिकं आहे त्याबद्दल आपल्याला कुठलीही जर माहिती लागत असल्यास आपण श्री बसवेश्वर शेती पॅटर्न या यूट्यूब चॅनलला कमेंटमध्ये आपण प्रश्न विचारू शकता शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.